नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन असे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून कुठून पाहता हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित चला. आणि हाईपचं फ्युचर आलेलं आहे, तर आपल्या फ्युचरमध्ये आपल्याला हाईप करून आपला सहभाग नोंदवा. तर चला व्हिडिओ सुरुवात करू आपण. तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता मुंबई, नागपूर, हैदराबाद या भागामध्ये काही प्रमाणात ढगाचं वातावरण हे सक्रिय झालेलं असून या ठिकाणी काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने बी आज आपल्याला दिलेला होता. आणि आपण पाहू शकता की सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, नांदेड, हैदराबाद, नागपूर, अकोला, जालना या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही भागामध्ये रिमझिम स्वरूपात तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर आपण बघू शकता सोलापूर जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी, लातूर असेल, बिदर, अकलूज असेल या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पुण्याचा भाग येतो ह्याच्यामध्ये, अहम अहमदनगरचा भाग आहे, या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर हवामान विभागानेही आज पावसाचा अंदाज हा वर्तवलेला होता. तर आपण बघू शकता चंद्रपूरचा काही भाग, वाशिमचा काही भाग, अमरावतीचा, शिंगावचा काही भाग आहे, तर या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर नागपूर, अमरावती या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात रिमझिम स्वरूपात तर काही प्रमाणात मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपण बघू शकता लातूर शहरालगतील तुळजापूर, पेठ, केज, बार्शी या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता उदगीर असेल, अहमदपूर असेल, पार्ले असेल, बीडचा काही भाग, या भागामध्ये सुद्धा मुसळधार तर काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस होऊ शकतो. तर सोलापूर जिल्ह्यालगतील काही भागामध्ये सुद्धा रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, विटा या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. सातारा लगेच चिपळूणचा काही भाग असेल, गोरेगावचा भाग आहे तो, या भागामध्ये सुद्धा रत्नागिरी, राजपूर या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मुंबईच्या ठिकाणी आपण बघू शकता खेड असेल, जुन्नर असेल, कल्याण डोंबिवली असेल, मुंबईचा काही भाग असेल, खोपोलीचा काही भाग, या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघू शकता आपण काही प्रमाणात पाऊस हा होऊ शकतो. तर वडाला असेल, इगतपुरी असेल, या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता, पलहार असेल, धानोरी या नाशिकच्या आणि मुंबईच्या काही भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात रिमझिम तर काही प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर आपण बघू शकतो या भागा भागामध्ये वातावरण हे सक्रिय झालेलं असून पावसाचे काहीच प्रमाणात पाऊस हा होऊ शकतो आणि काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपला व्हिडिओ हा कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या चॅनलमध्ये जे नवीन फ्युचर आले त्या फ्युचरचं नाव आहे हाईप. तर तिथे आपल्याला स्टार सारखं बटन हाईपचं दिसेल. तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला हाईप करा आणि आपल्या मित्रांना, शेतकरी बांधवांना आपला व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.